बरोबर.
ज्या मोठ्या लक्षाला लोक देव मानतात त्यासोबत आमचं बैल पाळलेले आहेत, ते सोबत पाळले पैर पण केले आहेत खूप केले.
हम्म. ओके.
बनशा इंद्रिय बनशा इंद्रिय संग्राम.
ओके.
अ, मोठा लक्ष सोबत पण पळालेला आहे. त्याच्या व्यतिरिक्त शर्ती पण झाल्या आहेत त्याच्या.
हम्म.
अ,
ताडालीचा कन्हैया पण त्याच्यासोबत पण पळाला.
ओके, तर म्हणजे आज येणार ताडाली भिवंडीचा कन्हैया आहे, त्याच्यासोबत पण आपले पैरे पैरे झालेले आहेत का?
हा त्याच्यासोबत हा
मग तांदूळच्या सीझनला तर टॉपलाच गेलं, बिनजोडलाच असतं.
ओके.
खाली आता आम्ही बिनजोडलाच गेलतो, पण आमच्या पाठीमागे जो हात आहे दिलीप शेटकानावर, यो पहिल्यापासून टॉपलाच आहे.
हा. हम्म.
बैल लागला तर स्वतःची अ, ठेवतो, दुसऱ्याची घेतो.
हम्म.
मरे जगेपर्यंत इथंच राहतात बैल.
म्हणजे बाकी या क्षेत्रामध्ये पैसा कमवणं असं काहीच नाहीये. दादा मला सांगा, तुम्ही या क्षेत्रामध्ये जास्तीत जास्त किती तरी पैसा कमवला असेल?
काय
मित्रांनो, एक अ, आताच आपण बघितला एक सुप्रसिद्ध नंदी म्हणजेच कळंबोलीचा वायर. तर वायर बद्दल खूप साऱ्या कमेंट्स येत होत्या की नक्कीच वायर बैल आहे तरी काय, आणि या बैलाचा पल्लाच्या जोरावर त्यांनी एवढं सगळं नाव केलंय ना, तर हायली डिमांडेड अशी ही मुलाखत असणार आहे. तर अ, मुलाखतीला सुरुवात करणार आहोत. नमस्कार दादा, अ, काय नाव आपलं आणि वायर बैलाबद्दल सांगा, आपला वायर बैल हा कोणाच्या नावाने बोलतो?
नमस्कार. कुणाल पाटील. मनोज शेटकानावर, कळंबोली.
ओके, कळंबोली. तर अ, दादा अ, खूप वेळा म्हणजे असं कळंबोलीला आल्याच्या नंतर म्हणजे असं सांगितलं होतं की तिथं नसतं बैल, नक्की हा बैल आपला असतं कुठं?
हा बैल त्यांचे वाहुंजर असतं, वाहुंजर भट्टी आहे त्यांची जास्त.
ओके. ओके, वावंजाला असतं. तर अ, दादांच्याच नियोजनाखाली असतं. तर अ, दादा काय वय काय असेल आपल्या या नंदीचं?
आता दोन वर्ष वय झालं,
दोन वर्ष म्हणजे चौसा असेल.
चौसा आहे.
तर अ, काय करामत काय आहे आपली म्हणजे अ, मुंबईच्या बिंजोडमध्ये किंवा घाटावरती बोला?
कारण मग तांदूळच्या सीझनला तर टॉपलाच गेलं, बिनजोडलाच असतं.
ओके.
खाली आता आम्ही बिनजोडलाच गेलतो, विचारायला जायचंच ना कोणाला, नावच आम्ही स्टेजवर डायरेक्ट.
ओके, म्हणजे नेहमी आप स्टेजवर नाव देता. मग अ, अशामध्ये तुम्हाला कुठे कुठे ना कुठे तरी भीती असेल, कारण का आपला बैल हा अजून चौसा आहे आणि पल पण आहे आपला त्याच्या.
भीती तर आहे, पण आमच्या पाठीमागे जो हात आहे दिलीप शेटकानावर, यो पहिल्यापासून टॉपलाच आहे, ते खाली आलंच नाही.
हा. हम्म. ओके. ओके.
त्यांचे हिंदकेसरी बैला खूप होऊन गेले.
बरोबर.
ज्या मोठ्या लक्षाला लोक देव मानतात त्यासोबत आमचं बैल पाळलेले आहेत, सोबत पाळले पैर पण केले आहेत
हम्म.
बनशा
खूप केले.
ओके.
बनशा हिंदकेसरी बनशा हिंदकेसरी संग्राम बनशा,
बनशा
ओके. मग दादा याच्या व्यतिरिक्त आणखी कोणते कोणते नंदी होऊन गेले जरा सांगा ना.
आता हिंदकेसरी बनशा आणि हिंदकेसरी संग्राम खूप बैल होऊन गेले.
ओके. हम्म.
फुल्या वगैरे, सोन्या, वायर सुंदर,
सुंदर.
ओके.
बारका सुंदर. आणि आता घरी आहेत ते अ, छोटा एक आमच्या घरचाच आहे तेजा म्हणून, एक राजा मोठा आहे आणि एक आता नवीन घेतलेला आहे छोटा संग्राम.
हम्म. हम्म. बरोबर. दादा तुम्ही आताच बोललो की हिंदी केसरी बनशे.
पंचाबद्दल बोलायचं इथं बिनजोडला तर तो टॉप टॉपलाच होता.
हा.
अ, मोठा लक्ष सोबत पण पळालेला आहे. त्याच्या व्यतिरिक्त शर्ती पण झाल्या आहेत त्याच्या.
हम्म.
अ,
ताडालीचा कन्हैया पण त्याच्यासोबत पण पळाला.
ओके, तर म्हणजे आज येणार ताडाली भिवंडीचा कन्हैया आहे, त्याच्यासोबत पण आपले पैरे पैरे झालेले आहेत का?
हा त्याच्यासोबत हा
पण झाली.
तर मग मग बघा आज आता आपण मैदानाला आहे, एक मानाचं मैदान आहे, मग आजच्या मैदानाचं कसं स्वरूप असणार आहे?
आजचं मैदानाचं असं आहे का, आ- आता लकून बैल आहे तसं बोललं तर.
हम्म.
आता न गेल्यात नाव नाव बघायला गेल्यात, नाव आण- द्यायचं नाही, नाव फिरवायचं आहे.
ओके. ओके, एक तर नाव फिरवतील नाही तर नाही जमलं तर नाव देऊन येतील.
हा हा नाव देऊ.
मग दादा आज तुमच्या दावणीला एवढी सगळे नंदी येऊन गेले, तर अजून तुमच्या दावणीला वायर आहे, काय अपेक्षा असणार आहेत वायर करणं तुम्हाला?
हा त्याच्याकडून तर खूप अपेक्षा आहे त्याचा.
ओके, म्हणजे बघा आज तुम्हाला एवढं सगळे गुलाल देतो, ज्या मैदानावर जाऊ तिथे एक ना एक आपण शर्यत विन केलेलेच आहेत. मग अशामध्ये म्हणजे एवढं तुम्हाला सगळा आनंद देतो, काय बोलताय त्याच्याबद्दल आणि तुमच्या मित्रांबद्दल काय बोलताय?
मित्रांबरोबर तर या आम्हाला तर शर्यत क्षेत्र माहीत नव्हता जास्त करून.
हम्म
आम्ही लहानपणी होतो तेव्हा करायचो. आता बंदीच्या काळात आम्ही बंद केला होता. हा आल्यापासून आम्ही आता दोन तीन वर्ष झाले का आम्ही शर्यत क्षेत्र हे जोपासले.
हम्म ओके, मग दादा अशामध्ये तुमचं म्हणजे नाद टिकवायला तुम्हाला कोण सपोर्ट वगैरे कोणाचं असतं? कारण का आज तुम्ही बघताय सगळी यंग लोक, यंग पोरं आहेत माझ्यासारखीच, तर अशामध्ये तुम्हाला सपोर्ट वगैरे कोणाचं असतं?
सपोर्ट वगैरे तर बोलतो सेटचा दिलीप शेठ खानावकर मोठी व्यक्ती आहे.
हम्म हो बरोबर.
विजय विजय शेठ खानावकर.
ओके, म्हणजे यांच्या सपोर्टमुळे किंवा यांच्या नियोजनामध्ये तुम्ही सगळे हे करता. मग अशामध्ये तुम्ही काम काम जॉबचं वगैरे कसं काय ऍडजस्टमेंट करता?
जॉब
कारण का सगळी पण आपली जॉबलाच जाणारी पोरं, कोणी कॉलेजला जाणारी पोरं आहेत, मग अशामध्ये तुम्ही कसं मॅनेज करता?
जॉब ॲडजस्ट करून यायचं, नाईट शिफ्ट सेकंड shift काहीतरी करायचं ॲडजस्ट.
ओके, म्हणजे ऍड ओके, म्हणजे नाद आहे तो नाद टिकवला पाहिजे.
हा
मग आज आपला एकच बैल आहे का आणखी कोणते बैल आलेले?
आज एकच आणलाय.
तर दादा तुम्ही आता सांगितलं की तुमच्या दावणीला खूप सारे नंदी होऊन गेलेत, खूप मोठे मोठे असे हिंदी केसरी बैल झालेली. मग ती बैल आता आतापर्यंत आपल्या दावणीला आहेत का काय केली नक्की ती बैल?
आता तो बनशा आहे, तो हिंदी केसरी बनशा, तो आताच घाटावर पाठवला त्याला.
ओके
हा बावीस वर्ष झाले त्याला. आता तो आराम करतो तिथे सध्या, पल नाही त्याला.
ओके
आणि तो छोटा संग्राम संग्राम होता, तो वारला गेल्या वर्षी.
हम्म ओके, म्हणजे सगळी बैल आपल्या जवळच असतात, म्हणजे विकत वगैरे नाही.
नाही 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 आपण
तर दादा म्हणजे बरेच लोकांचं असं म्हणजे समज असते की बैल पळतात तोपर्यंत आपण सोबत ठेवतो, त्याच्यानंतर विकून टाकतात किंवा कोणाला तरी देतात. काय बोलणं आहे तुमच्या याच्याबद्दल?
असं काही नाही, जो आम्ही विकत नाही बैल, लागलं तर स्वतःची ठेवतो, दुसऱ्याची घेतो.
हम्म
मरे जगेपर्यंत इथंच राहतात बैला,
म्हणजे मरेपर्यंत आपल्या दावणीलाच राहतील, याच्या व्यतिरिक्त कुठंच नाही जाणार.
नावातच पळतात. हा
तर मित्रांनो वायर बैलाबद्दल आणखी थोडंसं जाणून घेणार आहोत. दादा वायर वायर बैल आता बोलतो कोणाचे नाव आपल्याला?
मनोहर शेठ खानावकर, कलंबोली.
ओके, मनोहर शेठ. तर दादा म्हणजे वायर बैलाबद्दल आणखी सांगा ना, कशी खरेदी होती आणि कुठून गेली होती?
हा चाळीसगाववरून घेतला होता.
ओके, आदत असताना घेतलेला.
हा जात असताना घेतला.
मग आदत असताना घेतल्याच्या नंतर म्हणजे तुम्हाला किती असं आनंद दिला आहे या बैलाने?
याने आनंद खूप केला दिला आम्हाला. दोन वर्षापासून खूपच आनंद दिला.
हम्म बरोबर. दादा बघा फक्त गुलालच देणं हे नसतं, म्हणजे बैलगाडा क्षेत्रामध्ये नाही आहे, कारण का हार आणि जीत या दोन्ही नाण्याच्या बाजू आहेत. एक दिवशी आपण जिंकलो तर म्हणजे दहा मधनं एक तरी गुलाल पडणारच.
हम्म
मग असं आपल्या गुलाल पण पडलं असेल.
पडलं.
काय शिकून गेला तो एक हार आपल्याला काय शिकून गेली ती?
हार ही शिकून गेली का समोरचा व्यक्ती एन्जॉय करतो तसा आपण एन्जॉय नाही करत. आपल्या शर्यत झाल्यावर का आप आपण हरलो का समोरचा एन्जॉय करतो तेव्हा आपल्याला कळतं का तो एन्जॉय करतो, आपल्या मनाला लागतंय. म्हणून आपण शर्यत जिंकल्यावर कधीच एन्जॉय करत नाही.
बरोबर आहे. जो आपला आनंद असेल ना तो जाऊन आपल्या घरी साजरा करायचा आणि एकदम शांतप्रिय शर्यती करायच्या.
हा हा जल्लोष नाही करत, काहीच नाही करत.
दादा आज बघायला गेलं दादांचं नाव पण याच गोष्टीमुळे फेमस आहे की दादा म्हणजे ना एकदम अतिउत्साही होत नाही आणि एकदम शांतप्रिय शर्यती असतात सग सगळ्या. आज प- आजची जी शर्यत जमली जमणार असेल ती पण एकदम शांतप्रिय असेल.
हा
आणि सगळे म्हणजे तुमच्या पब्लिकचं म्हणजे कसं तुमच्या मुलांचं कसं काही नियोजन असतं याच्या वे वेळी म्हणजे एखादी शर्यत आपण जिंकल्याच्या नंतर कसे म्हणजे तुम्ही अतिउत्साही होत नाही किंवा एखादा ओरडत असेल तर कसं शांत करता तुम्ही?
काय नाही, शेठ समोर असतो तो शेठचा आवाज येतो, काय जल्लोष वगैरे करायचं नाही, शांत शर्ती खेळायच्या आणि आपण घरी जायचं.
हम्म. हम्म. दादा जिंकल्यानंतर घरी कसं काय माहोल असतं?
घरी काय आता संध्या- संध्याकाळी गेलो तो माहोल असतो तो.
हम्म. अं, दादा आज बघताय अं, की म्हणजे आपल्यासोबतच घरच्या आपल्या आई बहिणी असतील त्यांना पण हा नाद लागलेला आहे. म्हणजे आपण जसं मैदानामध्ये येतो ना, आपल्यामध्ये जीव कसा गुंतलेला असतं तसं या नंदीमध्ये येऊन गुंतलेला असतं.
हा.
का- कधी शर्यत होते आणि आपला आज काय होतं नक्की त्यांना पण धाकधूक लागलेली असते. मग अशा वेळी तुम्हाला सपोर्ट कसा आहे घरच्यांचा?
सपोर्ट बोलत तर त्यांच्या घरचे ते युट्यूबवर बघतच असतात टीव्ही लावून.
ओके. आणि त्याच प्रकार म्हणजे जिंकल्याच्या नंतर एक आनंद साजरा करतात घरातले पण. तर दादा मग अशा वेळी अं, तुम्हाला सगळा सगळ्यांचा सपोर्ट भेटतं. मग बैलगाडा क्षेत्र तुमच्या मते हा का का बैलगाडा क्षेत्र आपण कशा प्रकारे टिकवून ठेवलं पाहिजे? बघा आज आपली घरची लक्ष्मी देखील अं, तुम्हाला सपोर्ट करते, सगळी सपोर्ट करते, पण अं, काही जी अं, मंडळी आहेत ना की त्यांना म्हणजे आवडत नाही की आपण हा नाद करतोय, हा शेतकऱ्याचा नाद आहे ना, तो हा शेतकऱ्याचा नाद आहे.
हम्म. टिकवतो.
मित्रांनो अं, आपला हा नंदी ना अं, तुम्ही सांगता की पैशासाठी खेळतो याच्यासाठी, असं नाहीये. आपला येण्या जाण्याचा भाडा असतो ना तोच निघून जातो फक्त जिंकल्याच्या नंतर, तेवढाच अं, आनंद साजरा करायला भेटतो. बाकी या क्षेत्रामध्ये पैसा कमवणं असं काहीच नाहीये. दादा मला सांगा तुम्ही या क्षेत्रामध्ये जास्तीत जास्त किती तरी पैसा कमवला असेल?
काहीच पैसा नाही, हे सगळं देऊन याच त्याला देऊन त्याला देऊन सगळं काही पुरा होतं त्याचा.
हा म्हणजे बघा टेम्पो बोला, आता जिंकल्याच्या नंतर कलिंगड बोला, असा गुलाल असं याच्यामध्येच जातो किंवा आपल्या सोबत असताना त्यांचा चहा नाश्त्याचा, फक्त नाद नाद म्हणून आपण हा खेळ खेळतोय, याच्या व्यतिरिक्त काहीच नाहीये. तर अं, दादा तुमच्याशी बोलून खूप चांगलं वाटलं, धन्यवाद, thank you.